हाय, हॅलो, नमस्कार. मी सर्वांची लाडकी अर्पणा. लाडकी अर्पणा हा शब्द माझ्या मते तुम्ही सगळेजण चार महिन्यांनी ऐकत असाल. चार महिन्यांनी मी वेगळ्या विषयावर तुमच्यासोबत पुन्हा एकदा भेटायला आलेली आहे. खूप दिवसांचा गॅप पडलेला आहे, पण आता इथून पुढं गॅप पडणार नाही याची मी तुम्हाला खात्री देते, गॅरंटी देते. आज सुद्धा मी वेगळ्या आणि स्पेशल विषयावर बोलण्यासाठी तुमच्या समोर आली आहे. रेकी. रेकी म्हणजे नेमकं काय? आपल्या आयुष्यात काही संकट आली किंवा एखादं काम आपलं थांबलं तर आपण गुरुजींच्याकडं, भटजींच्याकडं जातो, पंचांग बघण्यासाठी जातो, त्यातून आपल्याला सोल्युशन मिळतात. तसेच रेकी सुद्धा हा एक प्रकार आहे. त्या मार्गे सुद्धा आपण आपल्या कामात अडथळे जर आले असतील तर ते आपण पार करू शकतो त्या माध्यमातून. मग रेकी म्हणजे नेमकं काय आहे हे हे खास आपल्यासोबत आज बोलण्यासाठी आलेले आहेत श्रद्धा काटकर. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात की रेकी म्हणजे नेमकं काय आहे. सर्वप्रथम ह्या शोमध्ये तुमचं खास स्वागत आहे.
Thank you.
जसं की मी आता म्हटलं की रेकी, रेकी प्रेक्षकांना तर सांगायचीच आहे नेमकं काय आहे, शिवाय मलाही त्यातलं काहीच नॉलेज नाही.
हं.
रेकी म्हणजे काय हे तुम्ही सांगा थोडक्यात.
अ, रेकी म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की काय प्रकार आहे, म्हणजे काही अ, विचित्र प्रकार आहे का, किंवा काही देव देवधर्माचा प्रकार आहे का, किंवा भूताचा प्रकार आहे का, असं काही नाही आहे. रेकी म्हणजे प्युअर आपल्या व्हायब्रेशन्स आहेत, त्यामुळे पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह असतील, ह्या दोन्ही विषयांवरती रेकी अ, समजली जाते. जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन सोडते ती पॉझिटिव्ह रेकी समजली जाते आणि जे निगेटिव्ह व्हायब्रेशन सोडते म्हणजे त्याला निगेटिव्ह रेकी बोलली जाते. निगेटिव्हचे दोन प्रकार आहेत. एक आहे ती पॉझिटिव्ह रेकी करणे, त्याच्यामध्ये कुठल्याही देवधर्माचा, कुठल्याही शक्तीचा, कुठल्याही ह्याचा समाविष्ट नाही आहे. जो काही आपण मानव म्हणून जन्म घेतलेला आहे आणि आपल्या ज्या काही आपल्या कनेक्शन्स आहेत किंवा व्हायब्रेशन्स आहेत, एकमेकांना आपण ज्या व्हायब्रेशननी कनेक्ट असतो, भले ते मैत्रीण असू दे, मित्र असू दे, फॅमिली मेंबर्स असतील, त्या लोकांच्या व्हायब्रेशन्स एकमेकांपर्यंत पॉझिटिव्हली पोहोचवणे म्हणजेच रेकी आहे. आणि सेम थिंग म्हणजे वाईट रेकी. वाईट रेकी म्हणजे निगेटिव्ह. तर ह्याच्यामध्ये कुठल्या भूताचा किंवा पिशाचा काही संबंध येत नाही आहे. आपले थॉट्स कसे असतील, आपण एकमेकांना आपले थॉट्स कसे पास करतोय किंवा आपले कनेक्शन कुठल्या थॉटनी बनलेलं आहे, जर ते निगेटिव्ह असतील तर ते निगेटिव्हच होणार. सो असे दोन प्रकारचे टाईप्स आहेत रेकीमध्ये, जे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. फक्त आपले हिलिंग, आपली एनर्जी, आपल्या बॉडीमधला माइंडसेट या गोष्टींवरतीच केली जाते.
तुमचा रेखीचा अभ्यास किती वर्षापासून आहे?
ॲक्च्युली रेकीचा माझा एक्सपिरियन्स सात ते आठ वर्ष आहे. गेली सात ते आठ वर्ष मी रेकी करते आणि माझा एक्सपिरियन्स याच्या बाबतीतली खूप चांगला आहे. म्हणजे ज्या गोष्टी मला अचीव करायच्या आहेत पॉझिटिव्ह थिंकिंगली, म्हणजे करिअरच्या बाबतीत असू देत किंवा काही महत्त्वाच्या काही गोष्टी असं मला वाटतं की मला तिथं निगेटिव्ह एनर्जी खूप येते आहे, तर तिथं मी पॉझिटिव्ह एनर्जी करण्यासाठी रेकीचा वापर केला आहे. आणि बऱ्याच अशी लोकं आहेत ज्यांना मी खूप सारे गायडन्स पण केलेले आहेत की रेकी तुम्ही का करावी, कशासाठी करावी. आणि एखाद्याचं जसं तुम्ही म्हणला की एखाद्याचं एखाद्याचं काम होत नाही म्हणून आपण गुरुजींकडे वगैरे जातो, तर तसं काही नाही आहे. म्हणजे रेकी फक्त आपलं काम होण्यासाठी किंवा कुठली तरी गोष्ट करून घेण्यासाठी नसते. तर रेकी पहिली गोष्ट आपल्या बॉडीमधलं पीस ऑफ माइंड जे आहे, जे आपल्याला पाहिजे असते ते पहिला क्रिएट करते. जर तुमचं पीस ऑफ माइंड नसेल, तुमचं जर मन चंचल असेल किंवा तुमचं जर थॉट्स चंचल असतील तर त्याशिवाय रेकी होऊ शकत नाही. आणि ते पहिले काम रेकी करते. आणि त्यानंतर जे आहे तर एखाद्या व्यक्तीवरती, एखाद्या वस्तूवरती किंवा एखाद्या कामाबाबतीत आपण जे रेकी करतो ती रेकी करणे म्हणजे त्या ठिकाणी पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स सोडणे. आणि त्याचे काही टाईप्स आहेत, त्याचे काही खुणा आहेत रेकीच्या, जे सिम्बॉल्स आहेत, ते सिम्बॉल्स घेऊन रेकी आपण एखाद्यावरती, व्यक्तीवरती व्यक्तीवरती म्हणजे आपण असं नाही आहे की खूप जणांना असं वाटतं की रेकी म्हणजे वशीकरण. ॲक्च्युली आपण वशीकरण करत नाही आहे. जर आपल्या घरातला एखादा व्यक्ती आजारी असेल किंवा कॅन्सर पेशंट असेल, असे बरेच जे मोठे मोठे जे आजार आहेत ते डॉक्टरांकडून आपल्याला वाटते की बरे होऊ देत, पण त्याच्यासोबत आपण जर रेकीचा जरी वापर केला, म्हणजेच काय आहे रेकी म्हणजेच काय आहे की काही सिम्बॉल्सनी त्यांच्या बॉडीमध्ये किंवा त्यांच्या आजारपणावरती पॉझिटिव्ह सिम्पटम्स सोडणे म्हणजेच रेकी आहे. तर ती हंड्रेड पर्सेंट वर्क करते. आणि तुम्ही म्हणाल तर मग प्रत्येकजण मी पॉझिटिव्ह आहे, मी रेकी करू शकतो, तर तसं होऊ शकत नाही. त्याची काही कला आहे, त्याची विद्या आहे रेकीची, ती तुम्ही शिकली पाहिजे, त्याची प्रॅक्टिस तेवढी पाहिजे. अगदी एक महिन्याचा रेकीचा कोर्स करून, पंधरा दिवसाचा रेकीचा कोर्स करून आपण रेकी आर्टिस्ट किंवा मास्टर होऊ शकत नाही, एखाद्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही. मग एव इतकाच आहे की सांगायचं माझा एक्सपिरियन्स म्हणून मी जे शिकले आहे, तर रेकीला तुम्ही प्रॉपर शिकला पाहिजेत. त्यानंतर त्याचं नॉलेज तुम्हाला प्रॉपर पाहिजे, सिम्बॉल्स चांगलं पाहिजे आणि ज्यांच्याकडून तुम्ही शिकताय तो व्यक्तीही तितकाच मास्टर असला पाहिजे.
मग किती कालावधीपर्यंत ते शिकावं लागतं? तुम्ही म्हटलं की पंधरा दिवसात, महिनाभरात होत नाही.
हां, ॲक्च्युली आता यूट्यूबवरती वगैरे तुम्ही सर्च मारला की बरेच कोर्सेस येत असतील की पंधरा दिवसामध्ये रेकी शिका, आठ दिवसामध्ये रेकी शिका, पण तसं नाही आहे. रेकी शिकायची असेल आणि त्याची जर प्रॅक्टिस करायची असेल तर सहा महिने रेकी तुम्ही कंटिन्यू शिका, अगदी शांत शिका, शिस्तात शिका, काही गडबड नाही आहे. आणि त्या त्याची प्रॅक्टिस तुम्ही स्वतःवरती चालू करा. त्याची प्रॅक्टिस स्वतःवरती चालू झाल्यावरती पहिली गोष्ट हे होईल की तुमचं माइंड आणि तुमची बॉडी तुमच्या कंट्रोलमध्ये राहील. जर तुमचं माइंड आणि तुमचा बॉडी जर स्वतः कंट्रोल असेल तरच तुम्ही दुसऱ्याचा एखाद्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ह्याची प्रॅक्टिस पहिले पण केली पाहिजे. आणि ह्यासाठी ते डिपेंड करते की तुम्ही तुमची प्रॅक्टिस किती पद्धतीनं आणि कशा पद्धतीनं करताय त्याच्यावर तो कालावधी ठरतोय. काही जणांना खूप, काही जणांचे व्हायब्रेशन्स, काही जणांचा कंट्रोल खूप स्ट्रॉंग असतोय, त्यामुळे त्यांची रेकी शिकण्याची कला ही अगदी सहा महिन्यात होऊ शकते, वर्षभरात होऊ शकते. आणि ज्यांची नसते त्यांना थोडा टाइम लागतोय.
टाइम लागतो, बरोबर.
ह्याचे काय नेमके काय बेनिफिट्स आहेत रेकीचे?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रेकी खूप साऱ्या ठिकाणी यूज करता येते. जसं आता मी बोलले की प्रत्येक आजारावरती रेकी यूज करता येते. त्यानंतर आपलं काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत घरामध्ये, जसं तुम्ही म्हणलात मगाशी की माझं एक काम होत नाही आहे किंवा कुणाची तरी नजर लागते, हे हे मोस्टली नॉर्मल आहे की नजर लागणे हे आहेच आणि त्याच्यावरती काही जणांचा विश्वास आहे, काही जणांचा नाही आहे.
हम्म. आहेच, बरोबर.
तरीसुद्धा मला असं वाटतंय, म्हणजे मला रेकीत पडल्यापासून असं हंड्रेड पर्सेंट शुअरिटी आहे की नजर हा प्रकार असतो. तर आपल्याला वाटत असेल की मला ह्या कामाबाबतीत खूप नजर लागते, तर ती लागू नये म्हणून रेकी करणे म्हणजे काय करणे नेमके, थोडक्यात आहे की पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स देणे, सिम्बॉल्स देणे. म्हणजे ज्या कुणी रेकी शिकला असेल किंवा ज्यांना ह्या बाबतीत थोडं काही माहिती असेल तर त्यांना ते पटकन कळेल मी आता काय म्हणते ते.
हम्म.
आणि ज्यांना कुणाला अजून माहिती नाही रेकी म्हणजे काय, तर त्यांनी डोक्यात फक्त एवढंच घ्यावं की एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला जे आपलं काम करून घ्यायचं आपल्याला किंवा एखाद्या व्यक्ती आपल्याला बरा व्हावा असं वाटतोय तर त्याचे व्हायब्रेशन्स एखाद्या व्यक्तीकडून म्हणजे स्ट्रॉंग व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला ते सोडणे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हां,
अ, स्टोन पण असतात, म्हणजे स्टोन वापरले जातात.
रेकी वेगळी आणि रेकीचे स्टोन्स वेगळे, क्रिस्टल्स वेगळे, क्रिस्टलची विद्यासुद्धा ही वेगळी येते.
हा, स्टोन्स वेगळे. हा.
आता त्याच्यामध्ये हे जो कॉम्बिनेशन आहे, म्हणजे जर क्रिस्टल एखादा पैशासाठी काम करत असेल तर त्याच्यावरती आपण रेकी करून जर क्रिस्टल यूज करतो तर त्याचे बेनिफिट डबल होतात.
हम्म.
एवढा सिम्पल आहे की क्रिस्टल मार्केटमध्ये खूप सारे अवेलेबल्स आहेत.
अच्छा.
अगदी आता हल्ली बघते मी तर शंभर रुपयेपासून क्रिस्टल विकायला लोकांनी चालू केलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
पण जसं आपण सोनं घेतो त्या पद्धतीने ते क्रिस्टल्स असतात, त्याचे कॅरेट असते, ते प्रॉपर ओळखता येणं फार गरजेचं आहे. जिथं क्रिस्टल मिळतो तो क्रिस्टलचा भाग म्हणजे समुद्रामध्ये पहिला पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की समुद्रामध्ये क्रिस्टल मिळतो, पण ॲक्च्युअली तिथे मिळत नाही तो. जेव्हा मोठे मोठे मायनिंग होत असतात, मायनिंगच्या वेळेला ज्याला खोदकाम चालू असतंय त्या खोदकामाच्या वेळेला आपल्या काही नैसर्गिक घटनांमुळे ते क्रिस्टल्स बनलेले असतात.
हम्म, हम्म.
तर तिथं तिथं त्या त्या ठिकाणी जे क्रिस्टल्स सापडतात ते ओरिजिनल क्रिस्टल्स असतात.
हम्म.
त्याच्यामध्ये मग एक्झाम्पल पायराईड आहे, त्यामध्ये ॲमेथिस्ट आहे.
अच्छा. ते ओरिजिनल ओळखायचा कसा?
ॲक्च्युली त्याचं नॉलेज तुम्ही रेकी आणि क्रिस्टलचा जेव्हा स्टडी करणार त्याच वेळेला तुम्हाला येणार.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तुमच्या अंडर कोणी जर असेल तर त्याची प्राईजवरून पण आपल्याला कळता येते आणि जवळ ठेवल्यावर पण आपल्याला कळते किंवा त्याचे काही बेनिफिट आपल्याला जाणवत आहेत की नाही जाणवतात.
हम्म, हम्म, हम्म.
पण मला तरी असं माझा एक्सपिरियन्स असं सांगतोय की अगदी शंभर दोनशे रुपयाला कुठलेही ओरिजिनल क्रिस्टल्स मिळत नाहीत.
नाही.
आणि त्याच्या साईजवरती, त्याच्या कॅरेटवरती अगदी असं पण आहे की दोन दोन चार चार लाखाचे सुद्धा क्रिस्टल्स अवेलेबल आहेत. जसं ज्योतिषाप्रमाणे आपल्याला मोती किंवा खडा सांगितला जातो, तर हा पण क्रिस्टल त्या प्रकारचाच आहे, पण त्याचीही प्राईज आपला कसा मोती त्याच्या कॅरेटवरती वाढतो तसा ह्याचाही कॅरेटवरती खड्याचं प्युअरिटीवरती विकले जातात. त्यामुळे थोडंसं ते बघून थोडंसं चार ठिकाणी जे नॉलेजेबल पर्सन आहेत त्यांना विचारून तुम्ही क्रिस्टल खरेदी केलेले खूप चांगले. आणि रेकी आणि क्रिस्टलचा संबंध म्हणजे आता मी सांगितलं की एखादा क्रिस्टल जर पैशासाठी काम करतो तर त्याच्यावरती आपण तो क्रिस्टल घेऊन त्या क्रिस्टलवरती पैशासाठीच रेकी केली तर त्याचा बेनिफिट हा डबल होऊ शकतो.
अच्छा. अ, रेकी जर शिकायची असेल मग तुम्ही रेकी शिकवता का?
हां. अजून सध्या तरी मी शिकवत नाही आहे, पण तसा काही मला चान्स मिळाला किंवा तसा मला रिस्पॉन्स वाटतोय बाबा रेकी शिकायला खूप सारे मेंबर्स तयार आहेत, तर नक्की या गोष्टीचा विचार केला जाईल.
हम्म, हम्म. आता मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की तो माझ्या प्रेक्षकांना पण पडलेलाच असणार आहे की जसं अ, शिंप्याला कपडे लवकर मिळत नाहीत, चांभाराला स्वतःची चप्पल शिवायला वेळ नसते, तसंच असं जे काय आपलं प्रोफेशन आहे त्याच्यामध्ये आपल्यालाच वेळ नसतो.
हां. ओके. हं. ओके.
जसं की पोत कडधान्याचं किंवा धान्याचं पोती उचलणाऱ्याला ते घेण्याची त्याची ऐपत नसते असं आपण म्हणतो.
हं. अच्छा. ओके.
तर रेकी करणारा म्हणजे सगळ्या गोष्टी इझिली त्याला अवेलेबल होतात का, किंवा तो सगळ्या गोष्टी त्याच्या आयुष्यात सुखी असतो का?
हां. अ, सुखी असतो का म्हणजे ज्या सुखी असणं हे ज्याच्या त्याच्या नशिबाचा आणि डेस्टिनीचा प्रश्न आहे. ठीक आहे. पण रेकी करणाऱ्याचा एक गोष्ट आहे की तो किती जणांवरती रेकी करतो आणि रेकी करणे म्हणजे आता मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की एखाद्या व्यक्तीला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन सोडणे म्हणजे अर्थात त्या समोरच्या व्यक्तीकडे निगेटिव्ह एनर्जी आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे. तर थोडक्यात काय होत असतं की एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन होत असते. आपली माझी जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती समोरच्या व्यक्तीच्या ह्याच्यामध्ये आणि त्याची सगळी नाही जरी आली माझ्या ह्याच्यामध्ये तरी अगदी टेन पर्सेंट एनर्जी तरी ती मला इफेक्ट करते.
हम्म, हम्म.
सो जे रेकी करणारा पर्सन असतो त्याला थोडासा लेट रिझल्ट मिळतो आणि जो समोरचा व्यक्ती आहे ज्याच्या ज्याच्यासाठी तुम्ही रेकी करताय त्याला अगदी फास्ट रिझल्ट मिळतो. कारण तुम्ही असं एक व्यक्तीची रेकी करत नाही आहे, असं कितीतरी मल्टिपल लोकं असतील तुमच्या. जर रेकी मास्टर तुम्ही असाल तर त्यांच्या आयुष्यात खूप सारे रेकी करून घेणारे त्यांचे स्टुडंट असतील किंवा त्यांचे क्लायंट्स असतील, त्या सगळ्यांचे व्हायब्रेशन्स त्यांना कुठं ना कुठेतरी लागत असतात. त्यामुळे त्यांचं वैयक्तिक पर्सनल काम रेकीमुळं फास्ट होणं फार कठीण आहे.
अ, रेकी करण्यासाठी काय पर्टिक्युलर वेळ, त्याचा कालावधी,
रेकी करण्यासाठी पर्टिक्युलर असा वेळ महत्त्व नाही ठरत. तर माणसाचं माइंड, त्या माणसाचं रेकी कधीही करू शकतो, फक्त त्या माणसाचं माइंड स्टेबल पाहिजे, त्याचा तो मूड झाला पाहिजे की आपण आता रेकीला बसणार आहे.
म्हणजे तुम्ही कधीही करू शकता?
त्याच्या डोक्यामध्ये शंभर विचार आहेत, तो खूप स्ट्रेस लेवलला आहे आणि तो एखाद्यावर रेकी करतोय तर ती रेकी अजिबात कधीच होऊ शकत नाही. त्यामुळं रेकी करायला टाईम महत्त्वाचा नाही, रेकी करायला माणसाचं माइंड स्टेबल असणं फार गरजेचं आहे.
अ, काहींना असं वाटतं की काळी जादू म्हणजे रेकी, तर नेमकं काय खरं आहे यामागचं?
अच्छा. नाही, ब्लॅक मॅजिक कम्प्लिटली वेगळं आहे आणि रेकी कम्प्लिटली वेगळी आहे. ब्लॅक मॅजिकबद्दल तर मला माहिती नाही, त्यामुळे त्यामुळे मी ते बोलू शकत नाही. पण रेकी बाबतीतचा कॉन्सेप्ट असा आहे की रेकी केली म्हणजे कामं होतात, म्हणजे ती जादूटोणा करतात.
हम्म, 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 हम्म.
किंवा काही लोकं अशी पण आहेत की रेकीसाठी एखाद्याचा फोटो घेऊन येतात एखाद्या व्यक्तीचा, की ही व्यक्ती माझ्या मनानुसार वागावी किंवा ही व्यक्ती हे करावी.
हम्म, हम्म, हम्म.
पण ॲक्च्युली जर ती व्यक्ती चुकीची वागत असेल किंवा तुमची ती वैयक्तिक तुमची असेल किंवा तुम्ही कुठल्या त्या नात्यामध्ये असाल किंवा तुमचं बहीण भावाचं नातं आहे, नवरा बायकोचं नातं आहे किंवा तुमचं कुठलंही नातं, जर ती त्यातून व्यक्ती वाईट वागत असेल तर त्या व्यक्तीला निगेटिव्ह व्हायब्रेशनपासून लांब ठेवून पॉझिटिव्ह व्हायब्रेशनला आणणे आपलं काम आहे.
हम्म.
ह्याचा अर्थ असा नाही आहे की आपण एखाद्या व्यक्तीला वशीकरण करतो.
हम्म.
काही लोक ह्या गोष्टीचा गैरवापरही करतात. जसं मी पहिला म्हणले की निगेटिव्ह रेकी, की एखादा फोटो घ्यायचा, त्याचा आपला काही संबंध नसतो लांब लांबपर्यंत, फक्त आपल्या फायद्यासाठी एखाद्याला आपल्याला रेकी करून त्याचं माइंड चेंज करणं, ही झाली निगेटिव्ह व्यक्ती. मग लोकांना असं वाटतं की हा फोटो दिला होता, तिने असं काहीतरी केलं, हिप्नॉटिझम केलं. हिप्नॉटिझम म्हणजे रेकी नाही आहे. आणि काळा जादू म्हणजे सुद्धा ह्याच्यामध्ये कुठलाही लिंबू मिरचीचा, कुठल्याही देवधर्माचा किंवा कुठल्याही भूताचा वापर होत नाही. रेकी म्हणजे प्युअरली आपल्या स्वतःच्या माइंडचा आणि मनाच्या व्हायब्रेशनचा खेळ आहे. त्यामुळे कुणाचाही फोटो दिला आणि आपलं हे काम होऊ दे जरी म्हणलात तर आपण कधीही लक्षात घ्या की जे आपण निगेटिव्ह एनर्जी करतोय तर आपल्याकडे पण निगेटिव्ह एनर्जीच येणार.
हम्म. मिळणार.
म्हणजे थोडक्यात काही आहे, रेकी म्हणजे काला जादू किंवा ब्लॅक मॅजिक असं काहीही नाही आहे किंवा हिप्नोटिझम पण नाही आहे.
अजिबात नाही. अ, खूप छान माहिती तुम्ही कमी कालावधीत वेळात वेळ काढून माझ्या प्रेक्षकांना दिलात आणि ह्या रेकीचा उपयोग खरं तर चांगल्या गोष्टीसाठीच सर्वांनी करावं आणि आपलं आयुष्य सुखकारक करावं अशी माझी इच्छा आहे.
ज्यांना कुणाला रेकीबद्दल माहिती नाही आहे तर त्यांनी नक्की जाणून घ्या की रेकी म्हणजे काय आहे आणि पॉझिटिव्ह रेकीवरतीच थोडा भर द्या.
हम्म, हम्म. हम्म.
निगेटिव्ह रेकी केल्याने त्याचा मला असं वैयक्तिक वाटतं की त्याचा काही फायदा होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तर तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह रेकी करणार तर तुमचं आयुष्यही तेवढंच, जे कोण रेकी करणार आहेत त्यांचं आयुष्यही तेवढंच पॉझिटिव्ह होणार, तेवढं तेवढंच त्याला सक्सेस किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या मिळत जातील.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण जर निगेटिव्हच्या मार्गाला तुम्ही लागलात तर निगेटिव्हच मिळतील. आणि ज्यांना कुणाला रेकी शिकायची आहे त्यांनी मला बिनधास्त कॉन्टॅक्ट करू शकता.
हम्म.
अदरवाईज तुम्हाला स्टोनबद्दल काही माहिती पाहिजेत किंवा तुम्हाला पैशाचे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा वैयक्तिक वैयक्तिक आयुष्यातल्या काही प्रॉब्लेम्स आहेत तर त्यासाठी पण तुम्ही स्टोन वापरू शकता. त्याचं नॉलेज तुम्हाला हवं असेल तरी पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
हम्म.